खाली आपण महाराष्ट्रभर हे चळवळ या ठिकाणी उभं केलेलं आहे. गोरगरीब माता बंधू भगिनींनो, पाऊस असो, रात्र असो, सकाळी उठून लाकडं जमा करून जे आदिवासी शिकलेल्या विद्यार्थ्यांना तो पोट भरून अन्न खायचं शिजवण्याचा कार्यक्रम आपले माय भगिनी बंधू हे करतात. याच्यासाठी शासनाचा आपण हे आवाज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपर्यंत आणि युवक आयुक्ताच्या कानापर्यंत त्याची कानाची पडवी फाटली पाहिजे असा जोरात आवाज आपण द्यायचा आहे. भीक नको, भीक नको. शालेय पोषण आहार संघटनेचा, नव भारत संघटनेचा. आदरणीय सुभाष पाटील साहब तुम आगे बढ़ो, आदरणीय सुभाष पाटील साहब तुम आगे बढ़ो. भीक नको, देत कसं नाही, देत कसं नाही, भीक नको. सुभाष पाटील साहब तुम आगे बढ़ो. राष्ट्रीय नव भारत संघटनेचा, पोषण आहार संघटनेचा.
1000 झिजून झिजून झाले कष्ट फार, वाढलेले तरी द्या 1000. लबाड सरकाराचं करायचं काय? भीक नकोय, भीक नकोय. सुभाष पाटील साहेब तुम आगे बढ़ो, सुभाष पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
कमी होणं आणि जास्त होणं हे सुद्धा ठरवलं जातं या योजनेमध्ये. एवढं वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. माझी या ठिकाणी सर्व कामगारांना विनंती आहे, तुम्ही आलात, पावसाचंही प्रमाण सुरू झालेलं आहे आणि मी विभागीय आयुक्तांशी या विषयावर बोलेल आणि त्यांना निवेदन देऊन आपण या ठिकाणी आंदोलन लवकर संपवण्याचा प्रयत्न करू, अशी मी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही सर्वजण या सगळ्या अडचणीमध्ये आलात त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किशोर पाटील थोडंसं या ठिकाणी बोलतो.
आपल्या जिल्ह्यातून आपल्या परीने या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थित राहिले, त्याचप्रमाणे आलेले पत्रकार बांधव, त्यानंतर संघटनेचे सल्लागार भाऊसाहेब पाटील शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील साहेब, त्यानंतर तालुका प्रतिनिधी, सर्वांचे मी आभार मानतो की
त्यांना येऊ द्या.
कर्मचाऱ्यांना केवळ महाराष्ट्र सरकार 2,500 रुपये पगार देत आहे. महाराष्ट्रातल्या लहान मुलांना, बालकांना पोषण देऊन सशक्त करण्याचं काम जे महिला करतात त्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र मात्र अशक्त करण्याचं काम करत आहे, त्यांना केवळ 2,500 पगार देऊन. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पांडिचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये 9 ते 10 हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभूमी आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे 20,000 पगार द्यावा, ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने 20,000 किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती.
जर त्यांनी केली नाही तर
सांगणार आहोत आणि ते झालं नाही तर महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू आणि मागणी झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही असं मी तुम्हाला वाक्य.